हे पुढचे 2-2.5 महिने तुम्ही सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे. पोलीस तुम्हाला अटक करतील, 307 लावतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगताय, ते चित्र आता हळूहळू बदलायला लागेल. सरकारी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सत्ता कुणाची येते याचा फार आधी अंदाज येतो. त्यामुळे तुमचं हळूहळू स्वागत पोलीस स्टेशनमध्ये देखील होईल. तुमच्यावर 307 खोटे, मी तर ऐकलं की महिनाभरापूर्वी त्यांचा पीए ज्याला अरेस्ट झाली आहे, तुरुंगात आहे, त्याला लॉकअप मधून बाहेर काढून मारत होता, अशी देखील मला कोणीतरी माहिती दिली. लॉकअप मधून बाहेर काढायची परवानगी देणारा पोलीस आहे ना, तो नोकरीत राहणार नाही याची काळजी आम्ही सगळे घेऊ. लॉकअप मधून पोलीस त्याला बाहेर काढून देतात आणि आमच्या कोणाचाही असेल, सामान्य नागरिक असेल, त्याला बाहेर येऊन आमदारांचे पीए किंवा कोणी संबंधित आहेत ते येऊन जर मारहाण करत असतील तर याच्यासारखी गोष्ट गंभीर नाही. तुम्ही चौघ पोलिसांचे प्रतिनिधी आहात, मगाशी म्हणून.